राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अंदाज हा ठरणार आहे, कारण सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे, काही शेतकऱ्यांची पेरणी अजून राहिलेली आहे. मात्र तुम्ही जर पेरणी केली असेल तर हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा व केली नसेल तरी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 दिवसाचा अंदाज पाहणार नसून डायरेक्ट आपण 10 ते 12 दिवसांचा अंदाज सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेमका पाऊस कशा प्रकारे राहील, कोणत्या भागात जोरदार पाऊस होईल व कोणत्या भागामध्ये पावसाची आता उघडीप पाहायला मिळणार आहे, सर्व काय बातमी पाहायला मिळेल. कारण सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये काही भागात वारे सुटलेले आहेत तर काही भागामध्ये पावसाने अक्षरशः पूर्णपणे उघाड दिलेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हा चिंतेत आलेला आहे. मात्र आता पावसाचा जे आहे ती उघडीपीचा दिवस म्हणजे सध्या स्थितीला सुरू झालेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण काही ठिकाणी आता पावसाची उघडीप ही आता सुरुवात झालेली आहे. मात्र काही भागात हा पाऊस राहणार आहे. कोणत्या 6 जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे व कोणत्या जिल्ह्यात पाऊस उघडणार आहे, सर्व काय अंदाज सविस्तर पाहायला मिळेल. त्यासाठी थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. पेरणी केली असेल किंवा पेरणी केली नसेल त्यासाठी हा व्हिडिओ दोघांनीही पाहणे गरजेचं आहे. तसेच आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत, त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून तुमच्या भागाचा काय अंदाज आहे, तुमच्या भागाचा जिल्ह्याचा जो अंदाज राहील तो आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे महत्त्वाचा अंदाज पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाचा अंदाज रोज पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामानाची अपडेट. आता सध्या जर विचार केला तर राज्यामध्ये मोठा बदल हा वातावरणामध्ये झालेला आहे. आता नेमकी उघडीप कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात होत आहे तर आपण मॉडेलच्या नुसार आता बघणार आहोत, कारण सध्या स्थितीला मॉडेलनुसार आता काही भागामध्ये आज पाऊस विश्रांती घेणार आहे. उद्या देखील मोठ्या प्रमाणात पावसाची विश्रांती पाहायला मिळू शकते. यामध्ये जर विचार केला तर आता काही भागात सध्या चांगला पाऊस राहणार आहे. नाशिक असेल, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपोली, खेडचा भाग, पुणेचा भाग, गोरेगावचा भाग असेल, या भागात पावसाची शक्यता जोरदार राहणार आहे. तसेच इकडे सिल्वासा, वलसाड, अहवा, वार्या, नवापूर, सुरत, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या भागात पुढच्या काही तासासाठी नेमका पाऊस तर राहणारच आहे. खारेगाव, बरवानीच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. मात्र काही भागामध्ये तीव्र स्वरूपाची पावसाची उघडीप ही आता सुरू होणार आहे. नेमके आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके असतील, आता त्यांचा आढावा आपण घेणार आहोत. तुम्ही देखील तुमचा तालुका, जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. तसेच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. तर पावसाची उघडीप ही सुरू झालेली आहे. त्यामध्ये तुळजापूर, बार्शी, लातूर, पेठ पाऊस हा उघडत चाललेला आहे. आता या ठिकाणी हलकासा पाऊस झालाच तर होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाहीये. पेरणी करताना योग्य ओल असेल तरच करा, पेरणीचा निर्णय घ्या व पेरणी जर केली असेल तर आता पाण्याचं नियोजन हे तुम्हाला करावं लागणार आहे, कारण बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, केज तालुक्याचे काही भाग, करमाळा, दौंड, बारामती, इंदूरचे काही भाग, इंदूरच्या भागामध्ये देखील आता काही ठिकाणी अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. सॉरी, इंदापूरच्या भागामध्ये असं वातावरण हे सक्रिय राहू शकतं. जामखेडचे काही भाग, खेडचे काही भाग, पुण्याचे काही भाग याही ठिकाणी पावसाने आता उघाड देण्यास सुरुवात केलेली आहे. या भागातील शेतकऱ्यांनी आता पेरणीचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे, कारण आपल्याकडे पाणी आहे का, पेरणी केलं तर पुढचे 10 ते 12 दिवस आपल्याला पाणी देता यावं अशा प्रकारची स्थिती तपासूनच तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या, कारण पावसाने अचानकपणे उघाड दिलेले आहे. आपण मागच्या वेळेस देखील सांगताना सांगितलं होतं की पेरणी ही आधी करू नका, पाऊस आल्यानंतर ओल तपासल्यानंतरच पेरणी करा, कारण आता हेच योग्य राहतं. किंवा काही शेतकऱ्यांनी काय केलं, चांगला पाऊस येईल, चांगला पाऊस येईल, आपल्याही भागात पाऊस चांगला पडेल म्हणून पेरणी केली, मात्र काही भागात पाऊस झालेला नाहीये. त्यामुळेच आपण सांगितलं होतं पाऊस झाल्याच्या नंतरच पेरणीचा निर्णय घ्यावा. तर चला आता कोणत्या भागात जास्त उघडीप राहील व पुढचे 10 दिवस कसं वातावरण राहील, आता पुढच्या 10 तारखांचा अंदाज तुम्हाला आता देणार आहे. इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आज तर थोड्याफार प्रमाणात पाऊस राहणारच आहे, मात्र सर्वदूर काय आजच उघडीप होणार नाहीये. मात्र उघडीपीची खरी सुरुवात ही आता आपल्याला जे आहे ते उद्या तर चांगल्या स्वरूपात काही भागात पाहायला मिळू शकते. मात्र काही भागामध्ये पाऊस कोणत्या तारखेला राहत आहे ते देखील आपण सांगणार आहोत. उघडीप नेमक्या कोणत्या तारखेला सुरू होत आहे तर ती म्हणजे आता येत्या 48 तासानंतर उघडीपीचा आपल्याला कालावधी पाहायला मिळत आहे. तोपर्यंत इकडे सोलापूर इंदापूरच्या भागात एक पाऊस होईल, तसेच पंढरपूर तुळजापूरच्या भागात थोडाफार पाऊस होणार आहे. लातूर करमाळ्याच्या भागामध्ये एक पावसाचा अंदाज आहे. उदगीरच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, करमाळा, बारामती, इंदापूर, मेडक, देगलूर, निजामाबादचा भाग असेल, याही भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे परळी, बीड, माजलगाव, अहिल्यादेवीनगर येत्या 24 तासापर्यंत पावसाची शक्यता याही ठिकाणी राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहील. तसेच इकडे हिंगोली, नांदेडचा भाग, निर्मल, उमरखेड, पुसदचा भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, पैठणचा भाग असेल, या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, उदगीर, देगलूरचा भाग असेल, अहमदपूर, परळीचा भाग असेल, याही ठिकाणी उद्या पावसाचा अंदाज राहणार आहे. तसेच इकडे देगलूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, ताडोबा, देसाईगंज या जाता जाता या भागामध्ये पाऊस होणार आहे. बघू शकता आता जाता जाता काही भागात पाऊस हजेरी लावत आहे. ही एक खुशखबरच आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच इकडे देवरी, साकोला, दुर्गचा भाग असेल, खैरगावचा भाग असेल, तसेच इकडे जर विचार केला तर गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या भागामध्ये वरुडचे भाग असतील, अमरावतीचे भाग, नागपूरच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस जात्या वेळेस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र मालेगाव, नंदुरबारला थोडासा पाऊस आता विश्रांती घेणार आहे. नाशिक ठिकाणी एक हलकासा पाऊस होईल. तसेच सोलापूर, अकलूजच्या भागात एक पाऊस होईल. अन्यथा इतरत्र जे काही भाग असतील त्या ठिकाणी उघडीप राहणार आहे. धाराशिव भागामध्ये एक जाता जाता पावसाची तुरळक ठिकाणी हजेरी ही पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. वाशिम, लोणार, पुसदच्या भागात, यवतमाळच्या भागात एक पावसाचा अंदाज आहे. सिल्लोड, चिखलीच्या भागात एक पाऊस आपल्याला जात्या वेळेस या ठिकाणी हजेरी लावण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. मात्र आता तिथून पुढे वातावरण कसं राहणार, आता दिनांक 30 जून पर्यंत काय स्थिती राहील, आता त्याबाबतचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आता घेऊयात. आता जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे देखील सांगणार आहे. इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला पाहूयात.
आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता पावसाच्या उघडीपीला सुरुवात दिनांक 20 जून रोजी होत आहे. दिनांक 21 जूनला आणखीन राज्यातील पाऊस उघडत आहे. मात्र आता यामध्ये उघाड राहणार आहे. नेमक्या कोणत्या 4 ते 6 जिल्ह्यात यामध्ये देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे, आता ते जिल्हे एक पाहणार आहोत. आता इकडे बघू शकता, दिनांक 21 तारखेला जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यात आता पाऊस नाहीये. पेरणी करताना लक्ष द्यावे. पंढरपूर, वडूज, विटापर्यंत पाऊस नाहीये. याही ठिकाणी पेरणी केलेल्या शेतकऱ्यांनी किंवा पेरणी करायची असेल तर लक्ष द्यायचं आहे. आता पेरणी जर केलं असेल तर पाण्याचं नियोजन करावं लागणार आहे. चांगला पाऊस झाला असेल तर काही नाही, मात्र सोलापूर, पंढरपूर, विटा, वडूज पाऊस हा खूपच कमी होणार आहे. पावसाचा जोर राहणार नाहीये. येनकी, अकलूज, पिलवचा भाग, तुळजापूर, वैराग, बार्शी, परांडा, धाराशिव पाऊस उघाड देणार आहे. औसा, लातूर, शिरपूर, अंतपाल, निलंगाच्या भागामध्ये, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, दौंडच्या भागामध्ये, बारामती, फलटणच्या भागात देखील पावसाची ही विश्रांती आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र यामध्ये पाऊस नेमका कोणत्या भागात होणार आहे, तर यामध्ये सेलूचा काय भाग असेल, या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. असं नाही की जोरदार पाऊस पडेल. पुसद, उमरखेड तुरळक भागात जोरदार किंवा मध्यम पाऊस. पांढरकवाडा, चंद्रपूर मध्यम पाऊस या 21 तारखेच्या दुपारनंतर एक थोडासा पाहायला मिळेल. अमरावती, नागपूर, गोंदियाच्या भागामध्ये, रायपूर, कारवादचा भाग असेल, जळगाव, शेवगावच्या भागात एक, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. दिनांक 22 जून, आता लक्ष द्या, आपण 30 जून पर्यंतचा अंदाज सविस्तर घेत आहोत, फक्त व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता 22 जून पासून 30 जून पर्यंत कोणत्या भागात जास्त उघडीप आहे व कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील, आता त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे पाहूयात. आता लक्ष देऊन इथून पुढे व्हिडिओ बघा. तर यामध्ये बघू शकता मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, वाशिम, अमरावती, नागपूरचे काही भाग तुरळक ठिकाणी पाऊस झालाच तर होईल, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. नांदेड, चंद्रपूर, कापशीचा भाग, गोंदियाचा भाग पाऊस उघड देत आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची थोडीशी आता जास्त घाई करू नये. ओल जर नसेल तर घाई करू नका किंवा तुमच्याकडे जर पाणी देण्याचा साठा असेल, मुबलक पाणी असेल तरच निर्णय घ्या. तसेच इकडे लातूर, सोलापूर, अकलूज, सातारा, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची विश्रांती ही पाहायला मिळू शकते. या भागात पाऊस जाणार आहे. अहमदपूर, परळी, केज या ठिकाणी हलका पाऊस झालाच तर होईल. 22 तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये उघाड राहील, फक्त 6 जिल्हे सोडता. यामध्ये मुंबई, पालघर, रत्नागिरी, ठाणेचा भाग असेल, तसेच सिंधुदुर्गचा एक भाग असेल, या भागामध्ये फक्त पावसाची शक्यता आहे व सांगलीच्या काही भागामध्ये, अन्यथा इतरत्र भागात जास्त काय पावसाचा अंदाज नाहीये. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर चला आता दिनांक 23, 24, 25 तारीख नेमका काय अंदाज आहे, आता पुढील जिल्हे व तालुके आपण बघूया. आता दिनांक 23 तारखेला वाऱ्यांचा जोर तशाच प्रकारे पाहायला मिळत आहे. थोडासा कमी होऊ शकतो किंवा जास्त प्रमाणात कमी होणार नाही, थोडाफार प्रभाव कमी होणार आहे. मात्र लातूरचा भाग उघडीप राहणार आहे. केज, परळी, माजलगाव, अहमदपूर थोडासा हलका मध्यम पाऊस झालाच तर 23 तारखेला होईल, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. वाशिम, शेवगाव, अमरावती, नागपूरच्या भागात एक पाऊस राहणार आहे. यामध्ये 3 जिल्हे व पालघर, मुंबई, ठाणे हे एक 3 जिल्हे या 6 जिल्ह्यात एक 23 तारखेला पाऊस राहील, अन्यथा जास्त भागात शक्यता नाहीये. दिनांक 24 तारीख, आता लक्ष द्या, 24 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे. 25 तारखेला हलका पाऊस राज्यामध्ये दाखल होत आहे, जास्त जोरदार नाहीये. दिनांक 26 तारखेला हलक्या स्वरूपाचा पाऊस, दिनांक 27 तारखेला पूर्ण उघडीप, दिनांक 28 तारखेला हलका पाऊस झाला तर होईल, अन्यथा उघडीपच आहे. 29 तारखेला पावसाची विश्रांतीच आहे, फक्त सोलापूर कोल्हापूरच्या भागात पाऊस आहे. दिनांक 30 तारीख पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे 30 जूनपर्यंत राज्यामध्ये कसलाही जोरदार स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळत नाही, हा अंदाज लक्षात घ्या. तोपर्यंत तुम्ही पेरणीची घाई करू नका. जर चांगला पाऊस सुरू होईल त्यावेळेसच पेरणीच्या निर्णयाला लागा, अन्यथा जर ओल नसेल तर पेरणीची जास्त घाई करणं हे चुकीचं राहील, कारण काही भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात विश्रांती देण्याच्या मार्गावरती आपल्याला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.